विरार पश्चिमेकडील उड्डाण पुलाच्या बाजूला आपल्या आईच्या शोधात असलेली दहा वर्षांची गौरी मुलगी घाबरलेल्या अवस्थेत होती. घरी जाण्याचा मार्ग देखील माहीत नसल्यामुळे तिच्या मनात चिंतेचे घर तयार झाले होते. ही घाबरलेली मुलगी विरार पोलीस ठाण्याचे ट्रॅफिक पोलीस राजेंद्र चव्हाण यांना आढळून आली. त्यांनी मुलीला पाणी खाऊ देऊन शांत केले आणि तिच्या घरातील नातेवाईकांची विचारणा केली. मुलीने वडिलांचा नंबर दिला. ट्रॅफिक पोलीस राजेंद्र चव्हाण यांनी तिच्या वडिलांना मुलगी सापडली असल्याची माहिती देऊन मुलीचा ताबा घेण्यासाठी विरार पोलीस ठाण्यात बोलावलं. पोलिसांनी गौरी गुप्ता हिला वडिलांची ओळख पटल्यानंतर मुलीला वडिलांच्या स्वाधीन केलं. विरार पोलिसांनी केलेल्या उल्लेखनीय कामामुळे सर्व ठिकाणावरून कौतुकाचा वर्षाव होत आहे. तर मुलीच्या वडिलांनी देखील विरार पोलिसांचे मनापासून आभार व्यक्त केले.
वेस्टला रेल्वे स्टेशनला ड्युटीला असताना एक अनोळखी मुलगी तिथं फिरत होती आणि ती खूप घाबरलेल्या परिस्थितीमध्ये दिसली होती. त्यांना त्या मुलीला माझ्याकडे आणून पाठवलं. तेव्हा मुलीला विचारलं असता मुलगी खूप घाबरलेली होती. अगोदर तिला पाणी पाजल्यानंतर कॅडबरी चॉकलेट दिले खायला. घरच्यांचा नंबर सांगितला मला. त्या नंबरवर मी कॉल करून तिचे जे पॅरेंट्स होते त्यांना बोलवलं. तिथं विरार पोलीस स्टेशनला आणलं. विरार पोलीस स्टेशनला सगळी माहिती, दोन्हीकडची माहिती कन्फर्म झाल्याच्या नंतर त्या मुलीला तिच्या घरच्यांसोबत सुखरूप पाठवलं.
इसी इसे इसका स्टेशन पर मतलब संबंध मम्मी से बिछड़ गया, इसकी वजह से गुम हो गए। तो बहुत कुछ मेहनत किया मैंने। आपका धन्यवाद।